नारायण, अरे नारायण,
हां, तू काही बोलला का?
अरे मी तुझ्याशी बोलतोय, तुझं लक्ष कुठे आहे?
हो यार, तुला सांगतो सांगतो म्हटलं पण माझी हिंमतच होत नाही.
अरे हे बघ, माणसानं आपल्या मनातील भावना जवळच्या मित्राजवळ मोकळ्या केल्या पाहिजे. त्यामुळे मन हलकं होतं आणि एखादी समस्या असेल तर त्याच्यावरती मार्ग निघू शकतो.
त्यासाठीच तुला इथं बोलावलं. तुला सांगू का महेंद्र, गेल्या दहा पंधरा दिवसापासून मला कसं तरी वाटत आहे. रात्र रात्र झोप येत नाही, मनात कसे तरी विचित्र विचित्र विचार येतात, कोणत्याच कामात मन लागत नाही. कधी कधी तर असं वाटते की आत्महत्या करावं आणि संपून टाकावं हे जीवन.
बरं झालं तू हे सगळं मला सांगितलंस. हे असं घडतं कधी कधी, म्हणजे एखादं कोणी आपल्या मनासारखं वागलं नाही, आपल्या जवळचे पैसे संपले किंवा कोणी आपल्याला काही बोललं तर हे असं घडतं. ही मानसिक आजाराची प्राथमिक लक्षणं आहे.
मानसिक आजाराची लक्षणं म्हणजे मी काय मॅडगीड होत आहे का?
अरे सगळेच मॅड रस्त्यावरनं दगडं मारत फिरत नाही. मानसिक आजाराचे अनेक प्रकार आहेत. त्यापैकी डिप्रेशन, ज्याला आपण उदासीनता म्हणतो, ते छोटासा प्रकार आहे आणि वेळीच उपचार झाले तर तो आजार समूळ नष्ट होऊ शकतो.
असं म्हणजे या आजारावर उपचार झाला तर समूळ नष्ट होते ना?
शंभर टक्के हा आजार दूर होऊ शकतो. तू काही काळजी करू नकोस. अरे आता यवतमाळमध्ये उच्च शिक्षित मनोविकार तज्ज्ञ डॉक्टर श्रीकांत मेश्राम यांनी Yavatmal mind care multispeciality hospital सुरू केलं आहे. मी तुला तिथे घेऊन जातो आणि तुझ्यावरती उपचार झाल्यावर पहिलेसारखा नॉर्मल होशील आणि आनंदानं जीवन जगशील. काळजी करू नकोस.
मनोविकार, लैंगिक समस्या, व्यसनमुक्ती, जुनाट डोकेदुखी, फिट येणे, झोपेचे आजार, बाल मनोविकार, चंचलता नष्ट होणे, मोबाईल ॲडिक्शन यासारख्या आजारांवर योग्य निदान आणि उपचार यासाठी भेटा मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर श्रीकांत मेश्राम यांना. पत्ता आहे यवतमाळ माइंड केअर व multispeciality hospital, Shinde plot, Verma Motors जवळ, दत्त चौक, यवतमाळ.